काल केलेली लाल नेपेरची कुट्टी पिल्ल्याला आणि गायला खायला टाकली, तर बैलांना बी खायला टाकले सकाळी. फक्त खिल्लेरीला आणि बैलांनाच खायला टाकले, बाकीच्या कोणाला नाही. सगळ्याला टाकायचं थोड्या वेळाने. हे कसं लाल की कुट्टी सापडून खातोय सरच्या ह्याच्यात, थोडीशी हिरवी मिक्स आहे ना. आज आपली हॉलमधली सोयाबीन आहे ना, ती भरून घेतली बॅगमध्ये, म्हणजे कट्ट्यात भरून घेतली. आणि आता कट्टे हे शिवून घ्यायचेत, असे तोंड पॅक करून घ्यायचेत कट्ट्याचे. काय अर्धे तोंड पॅक केलेत आणि काय राहिलेत पॅक करायचे. आपण घरात सगळे सोयाबीनचे पोते तोंड पॅक करून इकडं थप्पी लावून घेतली सोयाबीनचे ते कट्ट्याची. कट्टा ह्याच्यापेक्षा थोडा लहान असतो, पन्नास किलोचा. ह्याच्या पलीकडल्या साईडने मोठ्या थैल्यात ना, तर त्या सत्तर किलो भरतात. तर त्याच्यामुळे ह्याला कट्टा नाही म्हणता येणार, थैल्याच म्हणायचं खुराकाच्या. सोयाबीन भरण्यामुळं गाया सोडायला उशीर झाला आहे. <clears throat> आता गायांना सोडायचे चरायला. बैलांनी तर खाल्लंय, खिलेरीने खाल्लंय, जर्शांनी खाल्लंय, ह्या गावरांनी बी थोडंसं खाल्लंय. पण आता ह्या गावरांना सोडायचे चरायला. तर मी इकडं फक्त आपण दोघींच्याच गळ्यात लाकडं बांधतो, देवशाही आणि वृंदा. शुभश्रीला आणि राणीला गरज नाही. राणीला आधी बांधत होतो, पण राणीला आता ऐकते सांगितल्यावर, आणि जे धानातले पळत नाही, त्याच्यामुळे मी अगोदर लाकडं बांधून घेतो आणि यांना सोडतो. पप्पा गेले तू वरचे जनावर सोडायला. बैलांनी खाल्लंय, बैलांना जावतावर न्यायचंय, बैलांना काम आहे. आता सोडले जनावर. आता जनावर किती मोठे दिसतात, आधी ग सात आठ दिसायचे, आता सगळे टोटल बारा जनावर आहे ते.
चला आता गा गावरान गाय तर गेल्या, पिल्ल्याला बांधायचे त्याच्या जागेवर, कारण की त्याच्यावर आलं ऊन. आणि खिलरीला बांधायचे चरायला. तिने सकाळी बी कुट्टी खाल्लेली आणि तिला आता चरायला बांधायचे. तिला बी दिवसभर एकटीला इथं बोर होणार, त्याच्यामुळे तिला चरायला ही परत वरच्या शेडमध्ये आपली किशोरी चरायला गेली नाही, किशोरीला खायला टाकायचंय. पिल्ल्या पैंजण पैंजण पैंजण. आडवा फोन धरलाय ना?
हम्म.
कानात लय मळ आहे. आता धुतल्यावर कळत आहे पिसा कुत्रे झालेत का त्याला.
हा आता गार झाला हे मग उड्या मारू.
कसं हलतंय अंग त्याचं थंडीने. धुतले ना आता आणि वारं पण सुटले. थोडं सावली थोडं उन्हात बांधलंय, त्याची जागा बदलली, त्याला इकडे बांधला जरा थोडं मोकळ्या जागेत, तर त्याला थंडी लय वाजायला लागली आता. ही आपल्या अद्रकीची आता सध्याची कंडिशन आहे, तरी बरी पण लयच जळाली लय. आता आईन मी हे पाईप काढून घेणार आहेत. आई आली तिकडून वासरू बांधून, तर आईन मी हे पाईप काढणार आहेत. अद्रकीला आवत आणायचं आहे, कारण की अद्रकीत गवत लय आले. आपल्या रानात गवतच लय येतात बाबा, सारखं खुरपावं लागतं, नाही तर आवत आणावं लागतं. अद्रकीची कंडिशन तर बिकट झाली. चल आई, आव झुपले, आता आवत आणायला चालू करायचे. अद्रकी शेतात जे कोथिंबीर वगैरे आवताच्या मध्ये येणार आहे ना, शेपूची भाजी, तर ते भाजी ते गोळा करते आई. म्हणजे जे इथं पाच सहाच्या मध्ये आहे ना कोथिंबीर शेपूची भाजी चुका लावलेला आहे ना, तर ते तो काढून घेतला आईने. आता मी आवथानाला चालू करणार आहे. आता थांबवणारच नाही एवढं झाल्याशिवाय. अरे पपईचं झाडमध्ये येते, पण ह्याला पपया असल्या तर ठेवायचं, नाहीतर ना. आई तर ठेवू म्हणली पपया आल्यात, पण ह्याला पपया आल्यात बी, गोड आहेत का सपक आहेत माहीत नाही, पण ठेवायच्यात. आई ठेव म्हणली तर ठेवतो, नाहीतर हे हाईट जास्त झाली ना झाडाची. आतापर्यंत हाईट हाईट झाली नव्हती झाडाची, ह्याच्या जुवाच्या खालून निघून जायचं, दांडाच्या खालून. आता हाईट झाली ना, ह्यावेळेस मोडलंच असतं ते, पण आई म्हणते ना तर त्याला ठेवतो.
माग.
एका जागेवर थांब, मग हलतो लय प्यायला. अरे चिमणी चल चल. चिमणी. आता ना लई दिवसांनी हरण्याला मोकळं सोडले. तो बटाट्यात जर गेला ना तिकडं बटाट्याचं ना, तर मग बांधून ठेवायचं. मी दाव थांबतो ना, त्याच्यामुळे त्याला मोकळं सोडले. थोडं गवत आहे अद्रकीत, तर ते गवत खाईन. त्याला ढिरी लई सुटली बाबा, डिवर्मिंग केली त्याची, जंताचं औषध दिलं त्याला. ऐक ऐक, पण ढिरी लई सुटली. मध्ये बांधून होतं ना, सारखं चलत नव्हतं काय नव्हतं, त्याच्यामुळं. अद्रकीला आऊत आणायचं तर झालंय, आऊत साईडला आणून सोडतो आता, म्हणजे बाजूला घेतलंयच, आता सोडतो आणि हरण्याला बांधून घेतो. हरण्या तिकडं आपलं पेरूचं झाड आहे वरचं, तर त्या पेरूच्या वरच्या झाडात सावलीत बसला होता. ते आपली खिलेरी तिथं नाही, खिलेरी पशी ते तिथं चरत होता. पण मला आता घरी जायचं, त्याच्यामुळे हरण्याला बांधतो. आतापर्यंत त्यांनी गवत खाल्लंय. इकडं किशोरीला टाकलाय लाल का नेपेर, आईने तोडून टाकलाय. आणि इकडं पांजण्या, तर हे पांजण्याला तर इकडं हायचे खायला, ते आत्ता बी खातो त्याच्या तोंडात. आणि इथंच ह्या लाल का नेपेर खायचं असलं तरी. तर बैलगाडी घेऊन चाललो गवत आणायला. गवत कापलाय आईने. आपली खिलरी इकडं बांधली, तिची जागा बदलायची गरज नाही, भर लय मोठं गवत आहे तिच्या पुढं. परत इकडं हरण्या बसलाय खाऊन, त्याला आता बांधलाय मी, कारण मी घरी गेलो तो इकडे गेला असताना साईडला शेजाऱ्यांची ज्वारी आली, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलंय. एवढंच गवत कापलंय आईने, गवत भरून बी झालं. आता घरी जातो, ह्या गवताची कुट्टी करतो आणि जर जरशा गायला खायला टाकतो. त्यांना सकाळी भुसकट खायला टाकलं होतं, आता गवताची कुट्टी टाकतो. बरं बरं आहे सरजा. गवताची कुट्टी केली, हे दोन कॅरेटच कुट्टी शिल्लक आहे, बाकीची कुट्टी जरशा गायांना खायला टाकली. आता थोड्या वेळात गावरान जनावर पण येते ना, आता दिवस मावळायला थोडा वेळ आहे, म्हणजे किती आता पाऊण तासात तर दिवस मावळण. आता जनावर येतीलच गावरान जनावर. शिव लाल का नेपेर आणला खिलरीसाठी, खिलरीला टाकायचा, बैलांना थोडा टाकायचा. चला आता सगळे काम झालेत, हरण्याला पण आणले घरी, आता दूध काढायला चालू करतो. आता पिल्ल्याला सोडायचं प्यायला, नुसती गडबड करते.
आज वेळ वेळेवर दूध काढायला लागलोय. काल उशीर झाला होता, आज फोनच बघितला नाही. आज म्हणलं वेळेवर करावं, कारण की रात्री अंधार पडला होता दूध काढायला. आज लवकर चालू केलं. हे काय उजेड आहे, दिसतंय व्यवस्थित. हम्म, थांब की गाय पाणूस तर बी दम नाही. गाय त्याला बघितल्यावर पाणवते, ते जवळ आलं त्याला पाणूस तर बी दम नाही, लगेच ढुसणे द्यायला चालू करतं. मग गाय पाणवली ना, मग दूध जरा फास्ट येतं. त्याला आपण दूध किती पाजतो आता सध्याला? त्याला आहे ना दूध मी तीन सड पा पाजतो आणि एक सड आपल्याला प्यायला काढून घेतो. तीन सड. आणि ज्यावेळेस म्हणजे गाय आता ताजी विलेली ना, तूप बनत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला खाण्यापुरतं काढून घ्यायचं. मग आणखीन एक एक दीड महिना दूध पिलं ना ते, मग दोन सडाचं काढायचं. म्हणजे अर्ध त्याला पाजायचं, अर्ध आपण काढायचं. पलीकडची बाजू त्याला पाजायची, अलीकडच्या बाजूचं आपण दूध घ्यायचं आपल्याला तूप बनवायला. आणि मग दोन सड आपण त्याला कंटिन्यू पाजतो शेवटपर्यंत.